विद्यार्थ्यांमधील विविध सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे अहिल्यानगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या श्री वृद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल तिसगाव येथे विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री वृद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल तिसगावच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, कोळी नृत्य, लावण्या, कवाली, एकपात्री नाटक, बहुपात्री नाटक अशा विविध कलागुणांनी तिसगावकरांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, सांगताच आज हे कळे मला, असा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर.
भीती कुणाची कशाला, अगं भीती कुणाची कशाला, सांगताच आज हे कळे मला, असा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तू सांगताच आज हे कळे मला, असा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आज हे कळे मला, असा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तू सांगताच आज हे.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सदस्य माननीय अरविंद अठरे पाटील, चंद्रकांत म्हस्के, डॉक्टर बाळकृष्ण मरकड, तिसगावचे सरपंच मुनिफा इलियास शेख, श्री वृद्धेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय म्हस्के सर, उपमुख्याध्यापक Jadhav sir, Markad sir, Shri Vridheshwar English medium स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती सोनवणे मॅडम यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व तिसगाव पंचक्रोशीतील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलागुणांचे सध्या सर्वत्र कौतुक सुरू आहे. तिसगावहून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.